आत्तापर्यंतचे तुझे हे फेव्हरेट टॉप 3 रायटर्स कोण आहेत?
नाही, खूप आहेत. ॲक्चुअली काय होतं बऱ्याचदा ना, म्हणजे आपलं फिल्म मेकर्सचं जसं आपल्याला एखादा फिल्म मेकर पूर्णपणे आवडतो असं नाही, त्याच्या फिल्म्स आवडतात.
हो, बरोबर.
तशी आपली आवडती पुस्तकं असतात आणि कारण का अख्खाच्या अख्खा लेखक असं नसतं की वेगवेगळी त्याची पुस्तकं आवडत असतात.
हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी मराठीत सांगायचं तर आता Bhalchandra नेमाड्यांची मला कोसला आवडते, चांगदेव चतुष्टय आवडतं, मेलेडी आवडतं, नंतर काय Namdev ढसाळांचं सगळंच आवडतं, म्हणजे जवळपास कविता फार आवडतात मला.
हं. बरोबर. हं. ओके.
इंग्रजीमध्ये आता हे मार्क्वेजचं Love in the Time of Cholera नावाचं जे पुस्तक आहे ते माझ्या मते फारच सर्वोत्तम प्रेमकथा लिहिलेली ती कादंबरी आहे.
हं, हं.
अगदी 100 Years of Solitude असेल, मुराकामी दोस्त, तर ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. एक एक पुस्तक असं सांगता येतं माणसांचं, पण अख्खच्या अख्खं मिळूनच आपल्यावर काहीतरी ते होत असतं ना, इम्पॅक्ट करतात ती पुस्तकं आपल्यावर.
बरोबर. होत असतं, ऑफ कोर्स. हो.
वेगवेगळे लेखक इम्पॅक्ट करतात वेगवेगळ्या देशातले. आपल्या Marathi माडगुळकरांसारखा लेखक असेल, व्यंकटेश माडगुळकरांसारखा लेखक असेल, पु ल देशपांडे असतील, असे वेगवेगळे लेखक आपल्यावर, विंदा करंदीकर असतील, वेगवेगळे लेखक, कवी.
अगदी. माझा तर फेव्हरेटच चिवी जोशी.
हा, चिवी जोशी.
मला जेव्हा रिलॅक्स करायचं असतं ना, तेव्हा मी त्यांचं ते चऱ्हाट घेते आणि ते मी चिमणराव, अरे
चिमणरावाचे चऱ्हाट किंवा आता हे श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचे सुदाम्याचे पोहे वगैरे, ते इतकं सुंदर आहे की म्हणजे तुम्ही कधीही ते वाचू शकता आणि त्याचे अर्थही आता वेगवेगळ्या काळात वेगवेगळे लागतात ते, आणि ती पण एक लेखकाची कसोटीच असते.
पोहे, हो. अगदी, अगदी. अगदी.
तर त्याच्यामुळे मस्त वाटतं वाचायला.